राज्याला मुसळधार पावसानं जबर तडाखा दिलाय. सर्वात जास्त फटका मराठवाड्याला बसलाय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnavis उद्या सोलापूरचा दौरा करणार आहेत. तिथं ते पूरस्थितीचा आढावा घेतील. उपमुख्यमंत्री ajit pawar उद्या सोलापूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर पूरस्थितीचा आढावा घेणार आहेत. तसंच अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या गावांना भेट देणार आहेत. मागील 2 दिवसांपासून मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सततच्या पावसामुळे अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. इथल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी ajit pawar संवाद साधतील, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अतिवृष्टी झालेल्या धाराशिव जिल्ह्याची उद्या पाहणी करतील.
आमचा तिथं फोटो काढायचा नाही, तिथं जायला येत नाही तर काय.
सर्व मंत्री दौरा करतील. Mahayuti चे सर्व मंत्री संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे त्या ठिकाणी स्वतः जातील आणि त्याची पाहणी करतील आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर जिल्हाधिकारी, बाकी सर्व अधिकारी जे आहेत, कृषी विभागाचे अधिकारी असतील, डिझास्टर मॅनेजमेंटचे अधिकारी असतील, यांच्याबरोबर चर्चा करतील.
Zee 24 Taas.